नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बरेचदा नाश्ता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतोय ते म्हणजे पोहे किंवा उपमा. आणि उपमा म्हटलं की बरेचदा आपण त्यात कांदा घालतो किंवा जेव्हा कांदा लसणीचा वापर करायचा नसतो तेव्हा आपण त्यात बटाट्याचा वापर करतो. पण आज आपण असा उपम्याचा प्रकार बघणार आहोत ज्यात कांद्याचा किंवा बटाट्याचा वापर केलेला नाहीये. चला तर मग बघूया आरोग्यदायी आणि चवदार असा उत्तम नाश्त्याचा प्रकार, तो म्हणजे रव्याचा उपमा बिना कांदा किंवा बटाट्याचा कसा करायचा ते.
मी इथे दीड वाटी जाडा रवा घेतलेला आहे आणि हा रवा भाजताना त्यात एक ते दोन चमचे तूप घालून घेतेय. तूप घातल्याने रवा छान भाजला जातो आणि आपल्या उपम्याला चव देखील सुंदर येते. आपण हा रवा मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. साधारण त्याचा रंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, रवा हाताला हलका लागेपर्यंत आपण तो भाजून घेणार आहोत. आता रव्याच्या तिप्पट आपण पाणी आणि दुधाचं मिक्सचर घेणार आहोत. म्हणजे दीड वाटी रव्याला आपण साडेचार वाट्या दूध पाण्याचं मिक्सचर घेतलेलं आहे. ते छान उकळवून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता आपला रवा छानपैकी भाजून झालेला आहे, त्याचा रंग देखील बदललेला आहे. जर का रवा कच्चा राहिला तर आपला उपमा कचकचीत लागू शकतो, त्यामुळे रवा हा नीटच भाजून घ्या, जास्त किंवा कमी भाजू नका. योग्य प्रमाणात भाजल्यास आपला उपमा छान होऊ शकतो. आता इथे मी कढईत तेल घालून घेतेय. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी तडतडली की आपण त्यात थोडंसं जिरं देखील घालून घेऊया. स्वादासाठी हिंग घालूया. हिंग थोडा जास्तच घातलाय जेणेकरून उपम्याला छान चव येईल. मी इथे सुक्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. आपण नेहमी हिरव्या मिरच्यांचा वापर करतो, पण सुक्या मिरच्यांनी उपम्याला वेगळीच टेस्ट येते. कढीपत्ता देखील घालून घेतलेला आहे. किसून घेतलेलं आलं देखील घातलेलं आहे. आणि मी आता ह्यात भाज्या घालून घेणार आहे. युजली आपण कांद्याचा वापर करतो किंवा काही वेळेला कांदा लसूण विरहित करायचा असेल तेव्हा आपण बटाट्याचा वापर करतो, पण आज आपण कांदा किंवा बटाट्याचा वापर नाही करणार आहोत. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कोबी घालतीये, गाजराचा आणि टोमॅटोचा वापर करणार आहे. तुम्हाला जर का आवडत असतील तर तुम्ही ह्यात मटार देखील घालू शकता.
अशा प्रकारे वेगळ्या भाज्या घालून तुम्ही देखील एकदा उपमा ट्राय करून बघा, चव खूप सुंदर लागते. आता ह्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो आणि गाजर देखील घालून घेऊया. या सगळ्या भाज्या छानपैकी शिजवून घेऊया. बरेचदा आपण नाश्त्याला गरमागरम काहीतरी हवं म्हणून पोहे किंवा उपमा करतोच, पण उपम्याची तीच तीच चव खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळेला काहीतरी हटके वेगळं ट्राय करून बघा. या वेगळ्या भाज्या घाला आणि उपमा करून बघा. पाहुणे आले असतील तर त्यांना देखील ह्या वेगळ्या पद्धतीचा उपमा नक्की सर्व करा. आता आपल्या ह्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आपण त्यात अजून एक मेन इन्ग्रेडियंट घालून घेऊया, ज्यामुळे आपल्या उपम्याला छान चव येणार आहे. तो पदार्थ म्हणजे उडदाची डाळ. हा उपमा साऊथ इंडियन पदार्थांमध्ये फेमस आहे आणि साऊथ इंडियन पदार्थ म्हटले की उडदाची डाळ ही आलीच. तर ही डाळ देखील आपण ह्या भाज्यांसोबत परतून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. छान वाफ आलेली आहे. आपल्या भाज्या पण छानपैकी शिजलेल्या आहेत. वास देखील खूप छान येतोय. आता आपण ह्यात जे आपण दूध आणि पाणी उकळवून घेतलेलं होतं ते ह्यात घालून घेऊया. आपला दीड वाटी रवा होता, त्याच्यासाठी आपण इथे तीन वाट्या पाणी आणि दीड वाटी दूध घेतलेलं आहे. हे मिश्रण छान उकळवून घेतलेलं आहे आणि आपण त्या शिजलेल्या भाज्यांवरती घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ह्याला उकळी आणून घेऊया. आपण ह्या दुधाचा वापर केला आहे जेणेकरून आपल्या उपम्याला छान पांढरा शुभ्र रंग येईल आणि आपला उपमा मऊ देखील होण्यास मदत होईल. आता आपण ह्यात ओलं खोबरं देखील घालून घेऊया. तुम्ही ह्यात कोथिंबीर देखील घालू शकता, पण बरेचदा शिजलेल्या कोथिंबीरीचा वेगळाच वास येतो. किंचितशी साखर घातलेली आहे आणि आपण चवीनुसार मीठ देखील घालून घेऊया. इथे मी तुम्हाला एक टीप देते, आपलं हे पाणी उकळल्याशिवाय त्यात रवा घालू नका, नाहीतर रवा आपला छान मऊ लुसलुशीत होणार नाही. पाणी पूर्ण खदखदू दे, उकळू दे आणि मगच त्यात आपण रवा घालणार आहोत. साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. आता इथे आपल्या पाण्याला उकळी फुटायला लागलेली आहे.
आता ह्या स्टेजला आपण हळूहळू रवा घालून लगेच तो ढवळून घेऊया, जेणेकरून त्याचा गिचका होणार नाही, गोळा होणार नाही आणि आपला र उपमा खूप सुंदर होईल. हे बघा, सतत ढवळत राहायचंय. आपण उकळत्या पाण्यात हा रवा घालून घेतलेला आहे आणि आपण आता ते ढवळून घेऊया. सतत ढवळल्याने त्याचा गोळा होणार नाही आणि रवा पूर्णपणे शिजेल. आता आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. साधारण पाच एक मिनिटांनी आपला उपमा शिजलेला दिसतोय. आपण तो पुन्हा एकदा ढवळून घेऊया. छान असा मोकळा करून घेऊया. आहा, किती सुंदर दिसतोय. बघूनच कळतोय की किती मऊ लुसलुशीत झालेला आहे आपला हा उपमा. आता आपल्या ह्या उपम्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण त्यात अजून एक पदार्थ घालून घेणार आहोत, तो म्हणजे साजूक तूप. आपण वरनं एक ते दोन चमचे साजूक तूप सोडून घेणार आहोत ह्यावरती आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. लगेच ते तूप ढवळून घेऊ नका, ते छान वितळू दे उपम्यासोबत. साधारण दोन मिनिटांनी आता तूप वितळलेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला उपमा ढवळून घेऊया.
तर असा हा सकाळच्या नाश्त्यासाठी हलका, हेल्दी, चविष्ट उपमा तयार झालेला आहे. गरमागरम चहासोबत हा उपमा तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
तर कसा वाटला हा नाश्त्यासाठीचा आरोग्यदायी पदार्थ कमेंट करून नक्की कळवा. आता छान वरनं खोबरं आणि कोथिंबीर घालून हा गरमागरम मऊ लुसलुशीत उपमा आपण सर्व्ह करूया. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि हटके रेसिपीसोबत. धन्यवाद.